नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे झालेले मोठे बदल. तर नंबर 1, महिलेकडे जर जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला नसेल तर अशा महिलांनी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र द्यावयाचे आहे. नंबर 2, ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे अशा कुटुंबातील महिलांना उत्पन्नाचे प्रमाणपत्र द्यायची गरज नाही, फक्त रेशन कार्डची झेरॉक्स जमा करायची आहे. नंबर 3, अर्जदार महिलेचा जन्म जरी महाराष्ट्राबाहेर झालेला असला तरीही तिचा पती महाराष्ट्र राज्याचा कायमचा रहिवासी असेल अशा महिलाही या योजनेसाठी आता पात्र ठरणार आहेत. अशा महिलांनी त्यांच्या पतीचे रहिवासी प्रमाणपत्र किंवा 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा पतीचा शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कुठलेही एक प्रमाणपत्र द्यावयाचे आहे. अर्जदाराने अर्ज पूर्ण भरल्यानंतर आपल्याजवळील अंगणवाडी केंद्रामध्ये हा अर्ज जमा करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.